नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे नमो शेतकरी योजनेबद्दल. तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होणार आहे आणि त्याबद्दलच आजचा आपला व्हिडिओ आहे. तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी येईल असा प्रश्न बऱ्याच शेतकरी बांधवांना होता. तर आज GR आलेला आहे 20 ऑगस्ट 2024. हा GR बघा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत दिनांक 20 ऑगस्ट 2024 आपण स्क्रीनवर बघू शकतात. या प्रकारे GR आहे आणि लवकरच शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता खात्यात येणार आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, या प्रकारे आजचा GR आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2041.25 कोटी इतका निधी वितरित करण्यास योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चास रुपये 20.41 कोटी असा एकूण 2061.66 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मान्यता देण्यात आली आहे आणि लवकरच चौथा हप्ता आपल्या खात्यात जमा होईल. धन्यवाद.